मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या गणेश उत्सवाचा प्रथम आरतीचा मान सहाय्यक पोलीस निरीक्षक जया अण्णासाहेब तायडे यांना. सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने विविध स्पर्धांचे आयोजन केले आहे. या स्पर्धांचे उद्घाटन व प्रथम पूजेचा मान नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जया अण्णासाहेब तायडे यांना देण्यात आला. यावेळी गणेशाची विधिवत पूजा करून गणपती बाप्पा सर्वांसाठी दर्शनासाठी खुला करण्यात आला. यावेळी सातपूरच्या माजी प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे, सामाजिक कार्यकर्ते तथा मंडळाचे सदस्य चैतन खैरनार, शैलेश खताळे, गौरंग सोमवंशी, सुधीर शहाणे, दीपक खुर्दळ यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चक्कर मारताना तो नवीन होता, तो अश्लील दिखावा करायचा. आमच्या महिलांनी त्याला झोडून झोडपून तुमच्या डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलं. त्या महिलांचं मी मनापासून आभार मानते आणि डिपार्टमेंटने पण त्याला ताबडतोब नेलं, त्याबद्दल डिपार्टमेंटचे आभार मानते. आमचा गणेशोत्सव जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून चालू आहे. आमच्या गणेश मंडळाला 14, 15, 16 आणि आता 24 म्हणजे 10 वर्षांनीसुद्धा पहिलं पारितोषिक हे मिळालं आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, आयोजक यांचे मनापासून आभार मानते.
मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. आणि ॲज अ एक पोलीस अधिकारी म्हणून मी इथे जावं असं माझ्या पूर्ण CP ऑफिसच्या सगळ्यांना वाटत होतं की मी इथे जावं आणि मला काल फोन आल्यावर मी यांना लगेचच येते म्हणून बोलले, का तर इथे महिलाही असणार आहे आणि सगळेच गणेशोत्सव असा एक क्षण आहे की त्यामध्ये आपण बरेच जण म्हणजे 10 दिवस एकत्र येतो, नवीन ओळख होते. आज मी इथे आली तर माझी सगळ्यांशीच ओळख झाली. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो तर ते मलाही असं ॲज अ एक महिला अधिकारी असताना इथे मुली असतील त्याही आपल्याकडून काहीतरी घेणार. आणि नाशिक शहराबद्दल म्हणजे पोलिसिंगबद्दल बोलायचं झालं तर मी ते 6 महिन्यापासून नाशिक शहर आहे. माझी सर्व्हिस 10 वर्ष 6 महिने आहे आणि इथे एक सेफ सिटी आहे नाशिक. म्हणजे नाशिक शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय CP sir यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो तर
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.